नवल्या गावामध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ आणि त्याची पूर्तता या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आमच्या तालुक्याचे, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कुटुंब कल्याण, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रकाशरावजी आबिटकर साहेब, त्यांच्याबरोबर आलेले सर्वच, मी वेळ घेत नाही याच्यासाठी, त्याच्यावर आलेले सर्वच प्रमुख कार्यकर्ते आणि या गावातील सरपंच, उपसरपंच, शाळा समितीचे सगळे प्रमुख, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला जसा लोकप्रतिनिधी पाहिजे कसा, त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे प्रकाशराव आबिटकर. ज्या त्या गावाचा सर्वे, आपल्या मतदारसंघाचा सर्वे करून ज्या गावामध्ये आपल्याला विकास कामं करायची आहेत त्याचा आराखडा ते आपल्या डोक्यात घेतात आणि त्याप्रमाणे त्यांचं काम चालू असतं. आणि म्हणून अतिशय चांगलं काम या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला अनेक कामं त्यांच्याकडनं करून घ्यायचे आहेत. कुठं पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, कुठं तलाव याचे असतील, लोकांना पिकासाठी तलाव असतील किंवा रस्ते असतील, हे सर्वच्या सर्व हे मागासलेला भाग आहे आणि या मागासलेल्या भागामध्ये असला प्रतिनिधी मिळणं हे आमचं सर्वांचं, तुमचं आमचं सर्वांचं भाग्य आहे. मी जाता जाता आपल्याला एकच सांगणार आहे आबिटकर साहेब, की अतिवृष्टीसाठी जो काही तालुके धरलेत या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, त्यामध्ये कागल तालुका अतिवृष्टीमध्ये धरला आहे, राधानगरी तालुका अतिवृष्टीमध्ये धरला आहे, आजरा तालुका अतिवृष्टीमध्ये धरला आहे आणि भुदरगड तालुका हा अतिशय डोंगराळ आणि पावसाचा भाग असताना सुद्धा अतिवृष्टीमध्ये धरलेला नाही. तेवढा आपण अतिवृष्टीमध्ये धरावा एवढीच आग्रहाची या प्रसंगी विनंती करतो आणि त्याचा लाभ सगळ्या ग्रामस्थांना मिळावा, इथल्या जनतेला मिळावा एवढीच एक इच्छा व्यक्त करतो. आणि मला इथं बोलण्याला संधी दिली याबद्दल तुम्हा सर्व ग्रामस्थांचं आणि तुमचं सर्वांचं मी आभार मानतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.